राधे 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 राधे. थांब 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 बाई बाई बाई.
काय ग मावशी?
अगं बाई, आपण ह्या बोलत बोलत या मथुरेच्या घाटापर्यंत कधी येऊन पोहोचलो समजलं सुद्धा नाही.
हो मग.
अगं हा एवढा अवघड मथुरेचा घाट चढायचा म्हणजे छानस सुंदर गाणं होऊन गेलं पाहिजे, तर कसं मनाला थोडस शांती वाटेल. आणि हा आपण अवघड घाट कधी चढून जाऊ ते समजणार सुद्धा नाही. हा,
बरं ठीक आहे, मी गाणं म्हणेन पण तुम्ही मला साथ द्यायला लागेल.
अगं देणार की काय ग पोरीनो, साथ देणार की नाही?
हो देऊ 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 देऊ. बरं म्हणते मग मी गाणं.
हा म्हणा.
आभाळाच्या या रिंगणी नभांगणी रविराज आला माथ्यावरी. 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 उशिरा झाला फार, चला जाऊ बाजारी.
आभाळाच्या या रिंगणी नभांगणी रविराजाला माथ्यावरी. आभाळाच्या या रिंगणी नभांगणी रविराजाला माथ्यावरी.
अवघड मथुरेचा घाट, वळणा वळणाची वाट,
वळणा वळणाची वाट, वळणा वळणाची वाट.
चौकडे रान आहे हिरवे घनदाट,
आहे हिरवे घनदाट, आहे हिरवे घनदाट.
झुळझुळ यमुनेचे जळ, स्वर्ग दिसे भुवरी.
आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी. आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी.
आज मथुरेचा बाजार, करू दया दुधाचा व्यापार,
करू दया दुधाचा व्यापार, करू दया दुधाचा व्यापार.
सूर्याला माथ्यावर, उन्हाचा झाला कर,
उन्हाचा झाला कर, उन्हाचा झाला कर.
लगबग जाऊ मिलोनी सारा मथुरेच्या बाजारी.
आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी. आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी.
उशिरा झाला पार, चला जाऊ बाजारी.
आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी. आभाळाच्या या रिंगणी ना बांगणी, रवी राजाला माथ्यावरी.